तू आमचा गुरु, बंधू, पिता, तू आमची इष्टदेवता, संकट समयी नेहमी तूच आमचं रक्षण करणार आहेस. जैसा शिष्या ते गुरु सर्वथा नेणे अव्हेरू, की सरिता ते सागरू त्यजी केवी. शिष्याचा अव्हेर करण्याची गोष्ट गुरुच्या मनातही मुळी ज्याप्रमाणे येत नाही किंवा समुद्र नद्यांचा त्याग कसा करेल, म्हणजे ज्याप्रमाणे तो करीत नाही. ना तरी अपत्या ते माये सांडूनी जरी जाये, तरी ते कैसे निजिये ऐके कृष्णा. किंवा कृष्णा ऐक, मुलाला आई जर सोडून गेली तर ते कसे जगणार, ज्याप्रमाणे जगणार नाही. तैसा सर्वा परी आम्हासी देवा तुची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानसी मागील माझे. त्याप्रमाणे देवा सर्वतोपरी तूच एक आम्हाला आहेस आणि मागील म्हणजे आतापर्यंतचे माझे बोलणे जर तुला पटत नसेल. श्लोक 8वा. नाही प्रपश्यामि ममापनुद्याद्यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्न वृद्धम राज्यम सुराणामपि चाधिपत्यम. भूलोकावर निष्कंटक व समृद्ध असे राज्य आणि देवाचे आधिपत्य हे देखील मिळाले तरीही इंद्रियांचे शोषण करून टाकणारा माझा शोक नाहीसा करील असे तुझ्या उपदेशाशिवाय दुसरे काही साधन मला दिसत नाही. तरी उचित काय आम्हा जे व्यभिचरेना धर्मा, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता. तर जे आम्हाला उचित असून धर्माला अनुचित नसेल ते पुरुषोत्तमा चटकन आता सांगा पाहू. हे सकळ कुळ देखोनी जो शोकू उपजला से मनी, तो तुझी या वाक्या वाचुनी न जाय आणिके. हे सर्व कुळ पाहून मनामध्ये जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशा वाचून दुसऱ्या कशानेही जाणार नाही. एथ पृथ्वी तळ आपू होईल, हे महेंद्र पदही पाविजेल, परिमोह हा न फिटेल मानसीचा. यावेळी सबंध पृथ्वी जरी हाती आली किंबहुना इंद्रपदही जरी मिळाले तरी माझ्या मनातला मोह दूर होणार नाही. जैसी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरूढ ती सिंचली आवडे तैसी. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेले बी उत्तम जमिनीत पेरले व त्यास हवे तितके पाणी जरी घातले तरी त्यास अंकुर फुटणार नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, एथ एकची उपेगा जाये परमामृत.
किंवा आयुष्य संपले असले तर औषधाने काही होत नाही, पण तेथे एका परमामृताचाच ज्याप्रमाणे उपयोग होतो. तैसे राज्य भोग समृद्धी उज्जीवन नोहे जीव बुद्धी, एथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राज्यभोगांची समृद्धीही उत्तेजन देऊ शकणार नाही. यावेळी कृपानिधे तुझी कृपा हाच माझा आधार आहे, तीच कामी येईल. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जवक्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपी व्यापिला उर्मी तेणे. जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असे बोलला, पण मग त्याला पुन्हा मोहाच्या लहरीने व्यापले. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळ सर्पे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंवा विचार केला असता मला असे वाटते की ही मोहाची लहर नाही तर दुसरेच काही असावे. ते दुसरे हे की महामोहरूपी काळ सर्पाने त्याला ग्रासले असावे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणून लहरी भाजेची ना. मर्मस्थान जे हृदय कमल त्या ठिकाणी करुणारूपी भर सांज वेळेला त्या महामोहरूपी काळसर्पाने त्याला दंश केला म्हणून त्या लहरी उतरतच नाहीत. हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवे विषफेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. त्या विषाचा असा जालिमपणा जाणून जो आपल्या कृपा कटाक्षानेच विषाचे निवारण करतो तो गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेला धावून आला. तैसी या पंडू कुमरा व्याकुळा, मिरवितसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपा वशे अवळीळा रक्षीला आता. तशा त्या व्याकुळ झालेल्या अर्जुना शेजारी श्रीकृष्ण शोभत होताच. तो आपल्या कृपेच्या बळाने त्याचे आता सहजच रक्षण करेल. म्हणून तो पार्थू मोह फणिग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. हा अभिप्राय लक्षात घेऊनच त्या अर्जुनास मोहरूपी सर्प चावला आहे असे मी म्हटले. मग देखा तेथ फाल्गुनू, घेतला असे भ्रांती कवळूनू, जैसा घनपडळी भानू आच्छादिजे. ज्याप्रमाणे मेघपटलाने सूर्य आच्छादला जावा त्याप्रमाणे त्या प्रसंगी अर्जुन भ्रांतीने घेरला होता असे समजा. तया परी तो धनुर्धरू, जाहलासे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्म काळी गिरीवरू वणवला का. ज्याप्रमाणे उन्हाळ्यात एखादा मोठा पर्वत वणव्याने व्यापावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता.
म्हणून सहजे सुनिळू कृपामृते सजळू, तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू. म्हणून स्वभावतः सुनीळ म्हणजे अत्यंत सावळा व कृपामृत रूप जीवनाने युक्त असा तो श्री गोपाळ रूपी महामेघ अर्जुनाकडे वळला. तेथ सुदर्शनाची द्युती तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. तेथे श्रीकृष्णरूपी मेघाचे ठिकाणी सुदर्शनाचे तेज हीच जणू काही चमकणारी वीज होय आणि गंभीर बोल हाच गडगडाटाचा थाट होय. आता तो उदार कैसा वर्षेल, तेने अर्जुना चळू निवेल, मग नवी विरूढी फुटेल उन्मेषाची. आता तो उदार श्रीकृष्ण मेघ कसा वर्षाव करेल व त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपी नवीन अंकुर त्याच्या ठिकाणी कसा फुटेल ते पहा. ते कथा ऐका मनीची या आराणुका, ज्ञानदेवो म्हणे देखा निवृत्ती दासू. ती कथा समाधान वृत्तीने ऐका असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. श्लोक 9. संजय उवाच एवं उक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परन्तपः न योत्स्यैति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूवः. संजय म्हणाला, राजा, जितनिद्रा असा पार्थ श्रीकृष्णाला याप्रमाणे बोलून व मी युद्ध करणार नाही असे श्रीकृष्णाला स्पष्ट सांगून स्तब्ध झाला. ऐसे संजयो सांगतू म्हणे राया तो पार्थू, पुनरपि शोका कुलितू काय बोले. याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्राला सांगितले. तो मग म्हणाला, राजा, अर्जुन पुन्हा शोकाकुल होऊन काय म्हणाला ते ऐक. ऐके सखे दुबोले श्रीकृष्णा ते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा न झुंजे येथे भरवसेनी. तो खिन्न होऊन श्रीकृष्णाला म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. मी काही झाले तरी यावेळी खात्रीने लढणार नाही. ऐसे एकी हेळा बोलला, मग मौन करुनी ठेला, तेथ श्रीकृष्ण विस्मो पातला, देखो नी तया ते. असे एकदम बोलला आणि मग स्तब्ध होऊन बसला. त्या प्रसंगी त्याला तसा पाहून श्रीकृष्णाला विस्मय वाटला. श्लोक 10. तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत, सेनयोरुभयोर्मध्ये विषीदंतमिदं वचः.
हे भरतकुलोत्पन्न धृतराष्ट्रा, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी खिन्न होऊन बसलेल्या त्याला म्हणजे अर्जुनाला श्रीकृष्ण किंचित हसल्यासारखे करून आणि मग रागाचा आविर्भाव आणून पुढील प्रमाणे बोलू लागले. मग आपुला चित्ती म्हणे, एथ हे काही आदरिले येणे, अर्जुन सर्वथा काही नेणे काय कीजे. मग आपल्या मनात म्हणाला, या प्रसंगी याने हे काय आरंभले आहे? या अर्जुनाला मुळीच काही कळत नाही, काय करावे? हाऊ मजे आता कवणे परी, कैसे नि धीरू स्वीकारी, जैसा ग्रहाते पंचाक्षरी अनुमानिका. आता हा कशाने उमजेल, कशाने धीर धरील? ज्याप्रमाणे एखादा मांत्रिक पिशाच कसे दूर होईल याचा विचार करतो. ना तरी असाध्य देखो निव्याधी, अमृता समदिव्य औषधी, वैद्य सूची निरवधी निदानेची. किंवा रोग असाध्य पाहून ज्याप्रमाणे वैद्य निर्वाणीच्या अमृततुल्य दिव्य औषधीची ताबडतोब योजना करतो. तैसे विवरतू असे श्री अनंतू, तया दोन्ही सैन्य आतू, जया परी पार्थू भ्रांती सांडी. त्याचप्रमाणे अर्जुन कोणत्या उपायाने मोह टाकील याचा त्या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी श्रीकृष्ण विचार करत होता. ते कारण मनी धरिले, मग सरोष बोलो आदरिले, जैसे मातेच्या कोपी थोकले स्नेह आथी. तो श्रीकृष्णाने हेतू मनात धरला व मग तो रागाने बोलावयास लागला. ज्याप्रमाणे आईच्या रागात गुप्त माया असते. की औषधाची या कडुवटपणी, जैसी अमृताची पुरवणी, ते आहाच न दिसे परिगुणी प्रकट होय. किंवा औषधाच्या कडूपणात ज्याप्रमाणे अमृताची जोड असते ती वर दिसत नाही, पण गुणाच्या रूपाने पुढे स्पष्ट होते. तैसी वरी वरी पाहता उदासे, आत तरी अति सुरसे, तिये वाक्ये ऋषिकेशे बोलो आदरली. त्याप्रमाणे वरवर पाहता उदास म्हणजे कठोर, पण आत अतिसुरस, परिणामी अत्यंत हितकर असे उपदेशाचे शब्द श्रीकृष्ण बोलू लागले. श्लोक 11वा. श्री भगवान उवाच. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे, गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, शोक करण्याला अयोग्य अशा गोष्टींबद्दल तू शोक केलास म्हणजे करतोस आणि पांडित्याच्या गोष्टी सांगतोस, पण विवेकी लोक मेलेल्याबद्दल किंवा न मेलेल्याबद्दल शोक करीत नाहीत. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा येथ आदरिले माझारीची.
मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, हे जे तू मध्येच आरंभले आहेस ते आम्ही आज एक आश्चर्यच पाहिले. तू जाणता तरी म्हणविसी, परिनेणिवे ते न संडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. तू आपल्याला जाणता तर म्हणवतोस, पण मूर्खपणा टाकीत नाहीस. बरे तुला काही शिकवावे असे म्हटले तर तू नीतीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतोस. जातंध्या लागे पिसे, मग ते सैरा धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसतसे. जन्मांधाला वेड लागले म्हणजे ते जसे सैरा धावते तसे तुझे शहाणपण दिसते. तू आपण पे तरी नेनसी, परिया कौरवांते शोचू पाहसी, हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तू स्वतःला तर जाणत नाहीस, परंतु या कौरवांच्या करता शोक करू पाहतोस. याबद्दल आम्हाला वारंवार फारच विस्मय वाटतं. तरी सांग पा मज अर्जुन, तुझ पासून स्थिती या त्रिभुवन, हे अनादि विश्वरचना ते लटके काई. तर अर्जुना मला सांग बाबा, तुझ्यामुळे या त्रिभुवनाचे अस्तित्व आहे का? ही विश्वाची रचना सनातन आहे असे म्हणतात ते खोटे आहे की काय? एथ समर्थू एक आथी, तयापासून भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. तर येथे सर्व शक्तिमान असा कोणी आहे आणि त्याच्यापासून प्राणी उत्पन्न होतात असे जे जगात बोलतात ते उगीचच की काय? हो का सांप्रत ऐसे जहाले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पावे नाशले तुझे निकाई. तेव्हा आता असे झाले का की हे जन्म मृत्यू तू उत्पन्न केलेस आणि तू मारशील हे मरतील होय? तू भ्रमलेपणे अहंकृती, यासी घातू न धरिसी चित्ती, तरी सांगे काई हे होती चिरंतन. तू भ्रमाने अहंकार घेऊन यांचा घात करण्याचे मनात आणले नाहीस तर सांग हे काही चिरंजीव होणार आहेत? की तू एक वधिता आणि सकळ लोकू हा मरता, ऐसी भ्रांती झणे चित्ता येवो देसी. किंवा तू एक मारणारा व बाकीचे सर्व लोक मरणारे अशी भ्रांती कदाचित तुझ्या चित्ताला होईल तर ती होऊ देऊ नकोस. अनादि सिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे, तरी तू का शोचावे सांगे मज. हे सगळे म्हणजे ही सृष्टी अनादिसिद्ध म्हणजे अनादी कालापासून सारखे आपोआप सृष्टीक्रमाप्रमाणे होते व जाते, तर मग तू शोक का करावास सांग मला. परिमूर्खपणे नेणसी, न चिंतावे ते चिंतिसी, आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती.
पण मूर्खपणामुळे तुला समजत नाही, मनात आणू नये ते आणतोस आणि उलट तूच नीतीच्या गोष्टी आम्हाला सांगतोस. देखे विवेकी जे होती ते दोही तेही न शोचती, हे होय जाय हे भ्रांती म्हणूनिया. हे पहा, जन्म व मृत्यू ही केवळ भ्रांती असल्यामुळे जे विचारवंत आहेत ते या दोहोंबद्दलही शोक करीत नाहीत. श्लोक 12वा. नत्वेवाहं जातु नासं नत्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. खरोखर मी, तू व हे राजे पूर्वी नव्हतो असे नाही, तसेच यानंतर आपण सर्वजण असणार नाही असेही नाही. अर्जुना सांगे नाईक एथ आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेख आदी करुनी. अर्जुना सांगतो एक, पहा येथे आम्ही, तुम्ही आणि हे सर्व राजे वगैरे जे आहोत. नित्यता ऐसेची असोनी ना तरी निश्चित क्षया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुनी दोन्ही नाही. ते आपण हल्ली आहो असेच निरंतर राहू अथवा खात्रीने क्षयाला जाऊ एवढी भ्रांती सुटली म्हणजे दूर झाली की वस्तुतः या दोन्ही गोष्टी खऱ्या नाहीत असे आपल्याला दिसून येईल. हे उपजे आणि नाशे ते माया वशे दिसे, येरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जन्म व मृत्यू हे आपल्याला केवळ भ्रांतीला वश झाल्यामुळे अनुभवास येतात. एरवी वास्तविक वस्तू जी आहे ती अविनाशीच आहे. जैसे पवने तोय हालविले आणि तरंगाकार जाहले, तरी कवणके जन्मले म्हणो ये तेथ. वाऱ्याने पाणी हलवले त्यामुळे त्याला तरंगाचे रूप आले, तर या ठिकाणी कोणाला व कुठे जन्म आला असे म्हणता येईल. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाटले, तरी आता काय निमाले विचारी पा. पुढे तीच वायूची हालचाल बंद झाली आणि पाणी आपोआप स्थिर झाले, तर आता कशाचा नाश झाला विचार कर. श्लोक 13वा. देहिनोस्मिन यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. देहयुक्त आत्म्याला ज्याप्रमाणे देहामध्ये बाल्य, तारुण्य व वार्धक्य असतात, त्याचप्रमाणे एक देह जाऊन त्याला दुसऱ्या देहाची प्राप्ती होत असते. आणि असे असल्यामुळे जो आत्मा नित्य असल्याचे जाणतो त्याला जन्म मरणाविषयी भ्रांती होत नाही.
ऐके शरीर तरी एक, परिवयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. आणि असे पहा की शरीर तर एकच, पण वयपरत्वे त्यास अनेक दशा प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तू पहा. एथ कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते भ्रंशे, परिदेहची न नाशे एकेकासवे. याच्या म्हणजे शरीराच्या ठिकाणी पाहिल्याने बालपण दिसते, मग तारुण्यात ते बालपण नाहीसे होते, पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. तैसी चैतन्याच्या ठाई इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. त्याचप्रमाणे हे पहा, चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीरे येतात व जातात असे जो जाणतो त्याला भ्रांतिजन्य दुःख कधीही होत नाही. श्लोक 14वा. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यांस्तांस्तिष्ठस्व भारत. हे अर्जुना, इंद्रियांचे विषयांशी होणारे संयोग शीत उष्ण सुख दुःख देणारे आहेत. ते उत्पत्ती व विनाश यांनी युक्त असल्यामुळे अनित्य आहेत. म्हणून हे भारता, त्यांना तू सहन कर, यांचा त्याग कर. एथ नेनावया हेची कारण, जे इंद्रिया अधीनपण, तीही आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिये अंतःकरणावर आपला पगडा बसवतात म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिये विषय सेविती तेथ हर्ष शोकू उपजती, ते अंतर आपलविती संगे येणे. इंद्रिये विषयांचे सेवन करतात, त्यामुळे सुखदुःख उत्पन्न होतात. ते मग आपल्या संसर्गाने अंतःकरण ग्रासून टाकतात. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. ज्या शब्दादी विषयांच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते, त्या विषयाच्या ठिकाणी काही दुःख व काही थोडे सुखही दिसते. म्हणजे त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख प्राप्त होते. देखे हे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. पहा की निंदा आणि स्तुती ही शब्दांची व्याप्ती आहे. कर्णद्वाराने जसे निंदेच्या किंवा स्तुतीच्या शब्दांचे सेवन होईल तसे क्रोध किंवा लोभ अंतःकरणात उत्पन्न होतात. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपूचे निसंगे कारण संतोष खेदा. मृदू आणि कठीण हे स्पर्श या विषयाचे दोन प्रकार आहेत. ते त्वचेच्या संयोगाने संतोषाला व दुःखाला कारण होतात.
भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. पहा, भेसूर आणि सुरेख ही रूप या विषयाची दोन रूपे आहेत. ती नेत्रद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घाण प्रसंगे विषादू तो शू देता. सुगंध आणि दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशू विषय संगे. त्याप्रमाणेच कडू व गोड असा दोन प्रकारचा रस आवड व नावड उत्पन्न करतो. म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे. देखे इंद्रियाधीन होईजे, तैशी तोष्णाते पाविजे, आणि सुखदुःखी आकळीजे आपण पे. पहा, जेव्हा मनुष्य इंद्रियांच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीतोष्णाचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो स्वतः सुखदुःखांच्या तडाख्यात सापडतो. या विषया वाचून काही आणि सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. पहा, या इंद्रियांचा हा स्वभावच असा आहे की त्यांना या विषयां वाचून दुसरे काहीच गोड वाटत नाही. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा आभासे भद्रजाती. हे विषय आहेत तरी कसे? मृगजल जसे आभासात्मक किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती जसा केवळ भासमय असतो. देखे अनित्य तिया परी म्हणून तू अव्हेरी, हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा. तसे हे विषय क्षणभंगूर आहेत. पहा, याकरता धनुर्धरा तू यांचा त्याग कर, त्यांच्या नादी मुळीच लागू नकोस.